क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय अहमदनगर, तालुका क्रीडा अधिकारी अकोले व संगमनेर आणि अगस्ती कला वाणिज्य व दादासाहेब रुपवते विज्ञान महाविद्यालय अकोले यांनी आज अकोले महाविद्यालयात शालेय क्रीडा स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस ची नियोजन बैठक आयोजित केली होती. क्रीडा शिक्षक हा खेळाडूच्या भविष्याचा कणा आहे. भविष्याची उत्तुंग भरारी घेऊन त्याच्या पंखात यशाचं बळ देणाऱ्या अकोले आणि संगमनेर तालुक्यातील क्रीडा शिक्षक तसेच विविध क्रीडा असोसिएशनच्या क्रीडा मार्गदर्शक व पंचांच्या आणि अहमदनगर जिल्हा क्रीडा अधिकारी माननीय श्री दिलीपजी दिघे साहेब, क्रीडा अधिकारी माननीय श्री ज्ञानेश्वर खोरांगे, अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष माननीय श्री सुनील दातीर, उपप्राचार्य Datir sir, Dongre sir, Bagad sir, Sangamner तालुका क्रीडा प्रमुख निवृत्ती घुले सर यांच्या समवेत सदर नियोजन बैठक संपन्न झाली. त्याप्रसंगी मान्यवरांचा सन्मान देखील करण्यात आला. तसेच नूतन मुख्याध्यापक क्रीडा शिक्षक यांचा देखील सन्मान करण्यात आला. खेळाडू हा आपल्या देशाचं नाव उज्ज्वल करण्यासाठी, पुढे नेण्यासाठी क्रीडा शिक्षक हा प्रयत्नशील असला पाहिजे. क्रीडा शिक्षक यांनी येणाऱ्या समस्या व त्यावरील उपाय यासाठी सुनील मंडलिक, किशोर देशमुख, किरण चौधरी, मच्छिंद्र देशमुख, शिवाजी आवारी, विकास साबळे, सौरभ पोखरकर यांनी व्यथा आणि आपले मनोगत मांडले. तर क्रीडा शिक्षकांनी बीएलओच्या कामातून मुक्तता व्हावी अशी कैफियत मच्छिंद्र देशमुख यांनी मांडली. शिक्षकांच्या या आणि अशा अनेक समस्यांना अहमदनगर जिल्हा क्रीडा अधिकारी दिलीपजी दिघे आणि खोरांगे साहेब यांनी उत्तरे देत समस्यांचा तोडगा काढण्याची ग्वाही देखील दिली आणि सविस्तर व सखोल मार्गदर्शन देखील या प्रसंगी करण्यात आले. नियोजन बैठक संपन्न झाल्यानंतर संगमनेर व अकोले तालुका क्रीडा समिती दोन हजार चोवीस पंचवीस साठी नूतन कार्यकारिणी पदाधिकाऱ्यांनी पदभार स्वीकारला व मावळत्या पदाधिकाऱ्यांनी आपला पदभार सुपूर्द केलाय. संगमनेर तालुका क्रीडा समिती कार्यकारिणी दोन हजार चोवीस पंचवीस याप्रमाणे आहे. अध्यक्ष श्री भारत शिंदे, उपाध्यक्ष श्री सुनील मंडलिक आणि जगन गवांदे, सचिव श्री शंकर हळनर, सहसचिव श्री भागवत उगले, खजिनदार श्री सुखदेव भंडकर, सहखजिनदार श्री बाळासाहेब शिरोळे, समिती सदस्य श्री बाळासाहेब कांडेकर, श्री निवृत्ती घुले, श्री गोरक्ष राऊत, श्री बापूसाहेब कडलग, श्री कैलास बोराडे, महिला प्रतिनिधी श्रीमती ऋतुजा नागरे, श्रीमती मनीषा कोल्हे, अकोले तालुका क्रीडा समिती कार्यकारिणी दोन हजार चोवीस पंचवीस अशाप्रमाणे आहे. अध्यक्ष श्री किरण चौधरी, उपाध्यक्ष श्री विजय तारू व श्री भागवत देशमुख, कार्याध्यक्ष श्री शांताराम साबळे, सचिव श्री अनिल चासकर, सहसचिव श्री कैलास कोते आणि श्री कुमार पालवे, खजिनदार श्री योगेश उगले, सदस्य श्री दत्तात्रय घुले, श्री मच्छिंद्र देशमुख, श्री विकास साबळे, श्री सौरभ पोखरकर, श्री सुनील शिंदे, श्री अनिकेत जाधव, प्रसिद्धी प्रमुख श्री सुधाकर घोलप, क्रीडातज्ञ मार्गदर्शक श्री शशिकांत कातोरे, श्री गणपत धुमाळ, श्री सुनील वाळुंज. सर्व नूतन पदाधिकाऱ्यांचा यावेळी मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला व पुढील कार्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. नियोजन बैठकी दरम्यान पुढील रूपरेषा ठरविण्यात आली आहे. या कार्यक्रमाप्रसंगी अकोले व संगमनेर तालुक्यातून सर्व शाळांचे, असोसिएशनचे क्रीडा शिक्षक, मार्गदर्शक व पंच मोठ्या संख्येने आवर्जून उपस्थित होते. संपूर्ण नियोजन बैठकीचे नियोजन मावळते अध्यक्ष श्री योगेश उगले यांनी केले, तर मान्यवरांचे स्वागत श्री दातीर, प्रास्ताविक श्री भागवत देशमुख आणि संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री सुधाकर घोलप यांनी केले. BRAHMAND NEWS network, Akole, Ahmednagar.
या ठिकाणी हेच यश आम्ही पुन्हा मिळवू. फक्त आम्हाला आमची एक विनंती आहे की आमचे जे बीएलओ बीएलओ कोण कोण वर हात करा बरं एकदा. आमचे आता बीएलओ झाले.
तुम्ही जे मान्य केलं त्याच्यावरती कारवाई आपण अशी करू शकतो की जे तुमच्या जी ड्युटी आहे बीएलओची, स्वतः आपण शिक्षण खात्याकडनं म्हणजे शिक्षण अधिकाऱ्याकडनं आपल्याकडनं एक स्वतंत्र पत्र देऊ तुमच्या तहसीलदार साहेबांना की व समोरील पुढचे सहा महिने व स्पर्धा कालावधी पाहता आमच्या शिक्षकांना याच्यातनं हे करू. तुम्ही हा तर जिल्हा क्रीडा कार्यालय आहे, तुमच्या कष्टावर तुमच्या मेहनतीवर खूप काही गोष्टी घडतात व यशापर्यंत क्रीडा खात्याचे किंवा कुठल्याही जिल्ह्याचे जे काही जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाचे यश असेल ते शंभर टक्के सर्व क्रीडा शिक्षकांचं आहे. मी काही जास्त बोलत नाही, बाकीचे सर्व थोडा खूप तालुक्यांना उशीर झाला आणि मी पण खेळाडू होतो व आहे. कुठलाही खेळाडू कुठल्याही स्टेजवर खेळला, कुठल्याही लेवलवर खेळला तर त्याला प्रमाणपत्र हे मिळालंच पाहिजे, हा त्याचा अधिकार आहे.
आजच दिनांक सव्वीस तारखेला पॅरिस या ठिकाणी ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धेचा शुभारंभ होतोय आणि आपलं संगमनेर आणि अकोले तालुक्याची क्रीडा स्पर्धेची बैठक सुद्धा आज संपन्न होत आहे. तर या बैठकीच्या निमित्ताने उपस्थित सर्व क्रीडा अध्यापक आम्ही सगळ्यांच्या वतीने आपण ऑलिम्पिक मधील भारतीय संघातील सर्व खेळाडूंना मनपूर्वक शुभेच्छा या ठिकाणी.
ऑलिम्पिक पूर्ण जगभर वातावरण क्रीडामय आहे. या वर्षीच्या क्रीडा स्पर्धेला विशेष महत्व त्या निमित्ताने निर्माण झाले आहे. आपण देखील सर्व क्रीडा शिक्षक सुद्धा या चोवीस पंचवीसच्या क्रीडा स्पर्धेचा अतिशय उत्साहामध्ये आयोजन करा अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. शासनाने यावर्षी त्र्याण्णव खेळ प्रकारांच्या क्रीडा स्पर्धा आयोजनाला मान्यता दिलेली आहे. त्यापैकी अनुक्रमांक एक ते सत्तेचाळीस जे खेळ आहेत ते अनुदानित तत्वावरती आहे आणि उरलेले जे अठ्ठेचाळीस ते पन्नास खेळ प्रकार असतात ते सगळे विनाअनुदानित तत्वावरती, म्हणजे ज्या खेळाच्या संघटनेने आर्थिक आणि तांत्रिक जबाबदारी उचलून त्या क्रीडा स्पर्धेचं आयोजन संपन्न करावायचं असतं. तर त्या सर्व विनाअनुदानित खेळ संघटनांची बैठक देखील आम्ही कार्यालयामध्ये आयोजित केली होती आणि त्याच्यामध्ये आपल्या संगमनेर तालुक्यातले सुद्धा तीन चार खेळांच्या संघटना जिल्ह्यामध्ये कार्यरत आहेत आणि यांच्या क्रीडा स्पर्धेचं सुद्धा वेळापत्रक या प्रायमरी फॉर्म मध्ये दिलं जाणार आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांची जबाबदारी अधिक वाढणार आहे. कारण हा प्रायमरी फॉर्म भरत असताना तुम्हाला एक ते त्र्याण्णव खेळ प्रकारांमध्ये तुमचे खेळाडू ज्या ज्या गटांमध्ये, ज्या वजन गटांमध्ये, ज्या वयोगटामध्ये सहभागी झालेले आहेत त्या सगळ्यांची माहिती आपल्याला त्याच्यामध्ये प्राथमिक प्रवेशिका आपल्याला भरणं गरजेचं आहे. नंतर आपल्याला कुठल्याही खेळाडूची प्राथमिक प्रवेश फी भरता येणार नाही किंवा तो खेळाडू त्या खेळामध्ये सहभागी करता येणार नाही. आपण गतवर्षी देखील दिलं नाही आणि याच्या पुढे सुद्धा आपण ते देणार नाही. त्यामुळे आपल्या सर्वांनी प्राथमिक प्रवेशिका भरत असताना आपली गल्लत जास्त वैयक्तिक क्रीडा प्रकारांमध्ये होते. आपण समजा कुस्तीचं जर उदाहरण घेतलं तर कुस्तीमध्ये ग्रीको रोमन आणि फ्रीस्टाईल असे दोन प्रकार आहेत. आपण सतरा वर्षाची मुलं जर तुमच्या शाळेतली असतील तर तुम्ही फक्त फ्रीस्टाईल मध्ये त्यांची प्रवेश फी भरता. प्रत्येक खेळा संघासाठी पन्नास रुपये आणि वैयक्तिक क्रीडा बाबीसाठी पंचवीस रुपये याच्याप्रमाणे आपली प्रवेश फी असणार आहे. प्रवेश फी मध्ये कुठलाही बदल केलेला नाही. तर हे कॅल्क्युलेशन करून आपण त्याची प्राथमिक प्रवेशिका आपण सबमिट करा, कारण बरेच फोन नंतर आमच्याकडे.